Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. क्षारपडमुक्तीचे दत्त पॅटर्न जागतिक पातळीवर, आंतरराष्ट्रीय साखर परिषदेत होणार सादरीकरण. शुगरकॉन दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय साखर परिषदेच्या आयोजन समितीने श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याने सादर केलेला सब surface drainage S S D प्रकल्पाचा क्षारयुक्त माती सुधारणे आणि त्याच्या साखरेचा उत्पादनावर आणि उत्पादकतेवर परिणाम या शीर्षकाचा शोध प्रबंध स्वीकारला आहे. दिनांक सोळा ते एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान I C I S F Q non रिन दिन व्हिएतनाम येथे आयोजित आठव्या I P S I T आंतरराष्ट्रीय साखर परिषद आणि शुगरकॉन दोन हजार चोवीस परिषदेत याचे मौखिक सादरीकरण होणार आहे, अशी माहिती उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील दत्तचे चेअरमन रघुनाथ पाटील, व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक यांनी पत्रकार परिषदेत दिली. लवचिक आणि शाश्वत जागतिक साखर उद्योग आणि जैव ऊर्जा उद्योग साखर क्षेत्राचे रूपांतर या विषयावरील आगामी आंतरराष्ट्रीय परिषदेला वीस साखर उत्पादक देशातील दोनशे पन्नासहून अधिक प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. समकालीन साखर उद्योगाच्या सर्वसमावेशक वाढीसाठी उपयुक्त असलेल्या या परिषदेला प्रख्यात साखर पीक तज्ज्ञ, संशोधक, साखर आणि अल्कोहोल तंत्रज्ञ यांच्यासह उद्योग व्यवस्थापक, धोरणकर्ते आणि प्रगतशील शेतकरी उपस्थित राहणार आहेत. शुगरकॉन दोन हजार चोवीस परिषदेनंतर विविध साखर कारखान्यांना भेटी दिली जाईल. शुगरकॉन दोन हजार चोवीस ही इतर साखर उत्पादक देशांच्या सदस्य संस्थांसह बहुभागधारक भागीदारी प्रवास तयार करण्याची आणि जागतिक स्तरावर संशोधन, व्यावसायिक संधी शोधण्याची एक उत्तम संधी असेल. शुगरकॉन दोन हजार चोवीसचे आयोजन सचिव जी पी राव यांनी सहभागी होण्यासाठी कारखान्याला पत्र पाठवून ही माहिती दिली आहे. जयपूर, राजस्थान येथे शुगर टेक्नॉलॉजी ऑफ इंडियाच्या वार्षिक कार्यक्रमामध्ये श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने सलग ऊस पीक जमिनीमध्ये घेतले तर जमिनीचा कस कमी होतो असा समज होता, परंतु कारखाना माती परीक्षण विभागाकडे उपलब्ध सर्व माहिती अहवालानुसार जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला तर जमिनीचा कस कमी होत नाही असा संशोधन प्रबंध सादर केला होता. त्यावेळी कोईमतूर येथील शास्त्रज्ञ श्री बक्षीराम यांनी कारखान्याने क्षारपडमुक्तीच्या केलेल्या कामाची प्रशंसा केली होती. तसेच इंटरनॅशनल शुगर कॉन्फरन्ससाठी एक संशोधन पेपर सादर करण्यास सांगितले होते. त्यानुसार कारखान्याकडून वरील संस्थेकडे प्रबंध सादर केला होता. त्या प्रबंधाची इंटरनॅशनल शुगर कॉन्फरन्समध्ये निवड झाली आहे. यावेळी संचालक इंद्रजित पाटील, महेंद्र बागे, बाळासाहेब पाटील हलसवडे, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, श्री दत्त भांडारचे चेअरमन दामोदर सुतार, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगण्णा, माती परीक्षण विभाग प्रमुख ए एस पाटील, अंबादास नानीवडेकर आदी प्रमुख उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
ऊस परिसंवाद आहे आणि त्याच्यामध्ये क्षारपड जमिनीचा पेपर वाचला जाणार आहे. कारण परवा जयपूरला जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये आपल्या कारखान्यानं एक पेपर दिला होता.
की आतापर्यंत शास्त्रज्ञांचं म्हणणं असं होतं की ऊसात ऊस ऊसात ऊस घेतलं तर जमीन खराब होती, पण आमच्या दत्त कारखान्याच्या माती परीक्षणापासून असं सिद्ध झालं की जमिनीतला सेंद्रिय कर्ब जर चांगल्या पद्धतीनं वाढून राहिला तर जमिनीमध्ये कायमस्वरूपी पीक घेत घेत गेलं तरी काही नुकसान होत नाही. ह्या पेपर जयपूरमध्ये आमचे हेगाडा साहेब, माती परीक्षण पाटील साहेब वगैरे जाऊन वाचन केले. त्यावेळा तिथं मला वाटते कोईमतूरचे काय नाव बक्षी साहेब शास्त्रज्ञ, त्यांनी उठून स्टेजवर सांगितलं की दत्त कारखान्याच्या माध्यमातून क्षारपड मुक्तीचा जो काही काम चालला आहे ते अत्यंत जगाला एक आदर्शवत काम चाललेलं आहे आणि तुम्ही जाऊन बघा असं तिथं बोलल्यानंतर बाकीचे शास्त्रज्ञांनी यांच्याकडनं माहिती घेतली, काय ते पेपर घेतला आणि त्यांनी आता व्हिएतनाममध्ये पंधरा सप्टेंबर ते एकोणीस सप्टेंबर कार्यक्रम आहे आणि त्या परिसंवादामध्ये हा आपला पेपर तिथं वाचला जाणार आहे. हे सांगण्यासाठी मी तुम्हाला बोलवलेलं आहे, कारण आपल्या तालुक्यातलं हे जे काम झालेलं आहे हे देश लेवल जग जागतिक लेवलला गेलेलं आहे. त्यामुळे शिरोळचं असेल, कोल्हापूर जिल्ह्याचं नाव असेल, हे तिथं चमकलेलं आहे.